नमस्कार डिअर फ्रेंड्स, पावसाळा सुरू होऊन काही अवधी झालेला आहे मित्रांनो आणि वाढत्या पावसासोबत खूप वेळा साथीचे आजार बघायला मिळतात, जास्त करून सर्दी, ताप, खोकला आणि या यासोबतच शरीरामध्ये जे आहे वात दोषाची वृद्धी होत असते. शरीरामध्ये वाढलेला वात दोष जो आहे मित्रांनो, या वर्षा ऋतूमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दुखणे उत्पन्न करतो. त्यात प्रमुख दुखणे जे असतात ते पायदुखीचे असतात मित्रांनो, म्हणजे कमरेच्या खालच्या भागाचे जे दुखणे असतात त्याच्यामध्ये पाय दुखणे, मांडी दुखणे, पोटऱ्या दुखणे, टाच दुखणे हे कॉमन कंप्लेंट्स आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. तर आजच्या या टॉपिकमध्ये जे पण पेशंट आहे ज्यांना वारंवार पायदुखीचा त्रास होतो, ज्यांची टाच दुखते, मांडी दुखते, पोटऱ्या दुखतात किंवा कंबरदुखीचाही त्रास आहे, तो हा हा व्हिडिओ आपल्यासाठी नक्की फायद्याचा असेल मित्रांनो. नमस्कार, मी आपला होस्ट Dr Swapnil आणि तुम्ही बघतायत माझा चॅनल Dr Swapnil Wadhavekar. तर डिअर फ्रेंड्स, वेगवेगळ्या प्रकारचे जे पेशंट्स आहे ज्यांना वारंवार पायदुखीचा त्रास होतो किंवा ज्यांच्या पायामध्ये ताकद कमी झालेली आहे, वारंवार वात येतो, पाय गळून जातात किंवा चालायची ताकद राहत नाही, काम करायची ताकद राहत नाही मित्रांनो, तर याच्यात आज आपण जाणून घेऊ की कुठले औषधी आपण घरगुती बसल्या बसल्या घरी घेऊ शकता डिअर फ्रेंड्स आणि कुठले औषधी उपचार याच्यावर चांगले राहतील. तर डिअर फ्रेंड्स, आपण कारणं जाणून घेऊ आधी की वारंवार पाय काय दुखता, वारंवार जे आहे पायाचं दुखणं का होत असतं पेशंट्समध्ये. तर याला दोन प्रमुख कारणं आहे मित्रांनो आणि दोन प्रमुख कारणांसोबत छोटे मोठे कारणं पण आहे जे या दोन प्रमुख कारणांना मदत करत असतात शरीरामध्ये पायदुखी जी वारंवार होत असते त्यासाठी. सर्वात पहिलं प्रमुख कारण आहे मित्रांनो, शरीरामध्ये वाढलेला वात. जो वर्षा ऋतू चालू आहे याच्यामध्ये शरीरामध्ये वात वाढत असतो आणि वात वाढल्यानंतर तो शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दुखणे उत्पन्न करतो. तर शरीरामध्ये वाढलेला वात हा पहिलं कारण आहे मित्रांनो. आणि दुसरं कारण जे आहे मित्रांनो, वारंवार जे पाय दुखतात, आपली कंबर दुखते, त्याचं आहे शरीरामध्ये रक्तपुरवठा सुरळीत नसले. आपल्याला स्क्रीनवर दिसेल ब्लड सर्क्युलेशन जे आहे म्हणजे रक्तपुरवठा पायांना नीट होत नाही मित्रांनो, हे दुसरं प्रमुख कारण आहे. आता या दोन प्रमुख कारणांना जे सहाय्यक करतात ते छोटे मोठे कारण सुद्धा मी सांगेल आपल्याला. ज पहिलं जे छोटं कारण आहे मित्रांनो, ते दैनंदिन अशा लोकांचे, लेडीज किंवा जेंट्स ज्यांचे शारीरिक कष्ट फार जास्त आहे, जे शरीराकडनं फार जास्त काम करून घेतात, हातापायांचा ज्यांचा वापर फार जास्त आहे, ज्यांची दगदग फार जास्त होते, अशा लोकांचे पाय दुखण्याचं प्रमाणही जास्त राहतं. हे पहिलं कारण आहे. दुसरं कारण याच्या एकदम विरुद्ध आहे, ज्यांचं बैठं काम आहे, शरीरावर वजन वाढलंय, चरबी जास्त वाढली आहे, पायांची अजिबात हालचाल होत नाही मित्रांनो, त्यांच्या शरीरामध्ये वात वाढत तर नाही पण रक्तपुरवठा नीट होत नाही. पहिली जी छोटं मी कारण सांगितलं होतं ज्याच्यामध्ये की शारीरिक कष्ट जास्त आहे, याच्यामध्ये वात वाढतो. तिसरं जे कारण आहे मित्रांनो ते वेरिकोस वेन्स आहे. खूपसे लोक चुकून जातात इथे, पण आजकाल वेरिकोस वेन्सचं प्रमाण वाढलं आहे. वेरिकोस वेन्स म्हणजे काय की जे पायाच्या धमनी असतात मित्रांनो, धमनी त्या असतात ज्या शरीराच्या इतर भागातून हृदयाकडे रक्तपुरवठा करतात. पायाच्या ज्या धमनी आपल्याला इथे स्क्रीनवर दिसतील आणि वेरिकोस वेन्स काय आहे याचा फोटो पण आपल्याला दिसेल. जेव्हा पायाच्या शिरा फुगून जातात, ज्यांचंही काम आहे कंटिन्यू उभं राहण्याचं, कष्टाचं काम आहे, बैठं काम फार कमी आहे, तर कंटिन्यू जे असे उभे राहणारे लोक आहे मित्रांनो व्यवसायावर किंवा ज्या गृहिणी आहे ज्या घरात कंटिन्यू किचनमध्ये उभे राहतात त्यांना काळांतराने लेट तिशीमध्ये किंवा अर्ली चाळीशीमध्ये व्हेरिकोस वेन्सचा त्रास आजकाल फार होताना दिसतोय. हे प्रमुख कारण आहे मित्रांनो, छोटं कारण जरी असलं तरी व्हेरिकोस वेन्सचं, पायदुखीचं, याला आपल्याला सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. आपण कितीही गोळ्या घ्या किंवा घर घर घरगुती उपाय करा, जर आपण व्हेरिकोस वेन्सचं दुखणं सॉल्व्ह करत नाहीये तोपर्यंत आपले पाय दुखणं थांबणार नाही मित्रांनो. आणखी एक जे छोटं कारण सांगायचं झालं मित्रांनो ते आहे म्हातारपण. जे सिनियर सिटीजन लोक आहे ज्यांची शारीरिक ताकद कमी होते, हाडांची झीज ज्यांची होऊन जाते, Calcium ची झीज होते, त्यांनाही वारंवार पायदुखीचं कारण होत असतं मित्रांनो. तर हे आता आपण बघितले की दोन प्रमुख कारणं आणि इतर छोटी कारणं जे या दोन प्रमुख कारणांना सहाय्यक ठरतात मित्रांनो, म्हणजे ब्लड सर्क्युलेशनला आणि वाढलेल्या वाताला. तर आपण घरी बसल्या आता कुठला उपाय करू शकतो मित्रांनो की हे दोन्ही प्रमुख कारण आपले कमी होऊन जातील? तर मित्रांनो तो उपाय आहे तेल मालिशचा. आपण नीट ऐकलं, तेल मालिश बोललो मी, तर तेल कुठलं निवडावं मित्रांनो? तेल जर निवडायचं झालं आपल्याला मालिशसाठी तर आपण तिळाचं तेल याची निवड करायची आहे. स्वस्त असतो मित्रांनो, इझिली जवळच्या मेडिकल स्टोअरमध्ये अवेलेबल असतं. जर आपल्याला आणखी चांगलं तेल पाहिजे तर आपण बदामाच्या तेलाचा उपयोग करू शकतो. तिळाचं तेल सर्वोत्तम राहतं वापरण्यासाठी. खूप लोकांचा प्रश्नही असतो की खोबरेल तेल आम्ही वापरू शकतो का किंवा खोबऱ्याचं तेल आम्ही वापरू शकतो का? तर डिअर फ्रेंड्स, ते केसांसाठी असतं आणि त्याचा गुण थंड असतो, तर तिळाच्या तेलाचा आपण वापर करावा जर आपल्याला करायचा असेल तर. आणि मालिश करायची पद्धत आहे, ज्यांना वारंवार पायदुखीचा त्रास आहे आणि खूपशे यांचे उपाय करून झालेले आहे मित्रांनो, मालिश करताना तेल नेहमी गरम केलं पाहिजे आणि अर्ली मॉर्निंग म्हणजे सकाळी उठून मालिश करायची आहे. ज्या पेशंटला जमत नाहीये, सकाळी घाई असते, ते रात्री झोपताना गरम करून मालिश, तेल गरम करून मालिश करू शकतात. आणि सकाळी आपल्याला गरम पाण्याने आंघोळ करायची आहे. जर आपल्याला जमलं तर पाच ते दहा मिनिटं गरम पाण्याच्या टपात बसलं तर पायदुखीमध्ये फार रामबाण इलाज हा होऊन जातो, खूप छान फायदा होतो मित्रांनो. वारंवार पायदुखीचा ज्यांनाही प्रॉब्लेम आहे तो थांबून जातो. तर मालिश कशी करायची हे मी आपल्याला सांगेल. तर उदाहरणार्थ हात जर कोणाचा दुखत असेल डिअर फ्रेंड्स, तर दुखण्यासाठी जेव्हाही आपण मालिश करतो तेल गरम करून वर वरतून खाली मालिश करायची. जर आपल्याला दुखण्यासाठी मालिश करायची असेल तर, आपला हात दुखत असेल, पाय दुखत असेल तर वरतून खाली जायचे मालिश करताना. जर मध्ये कुठला जॉईंट येतो तर जॉईंटच्या ठिकाणी आपल्याला गोल गोल मालिश करायची आहे, वरतून खाली मालिश करायची आहे. जास्त दाब द्यायचा नाहीये, खूप कमी पण दाब द्यायचा नाही, मीडियम दाब द्यायचा आहे. हळूवारपणे आपल्याला तेल जिरवायचं आहे. तर आणि जर आपल्याला पायाची ताकद कमी झाली असेल मित्रांनो, कुठला प्रॉब्लेम नाहीये, जर ताकद वाढवायची असेल हाताची किंवा पायांची तर खालून वरती मालिश करायची आहे. आणि दुखण्यासाठी जर तुम्ही मालिश करताय तर वरतून खाली मालिश करायची आहे. मी पुन्हा एकदा रिपीट करेल, दुखण्यासाठी वरतून खाली मालिश करायची आहे आणि ताकद वाढवायची असेल तर खालून वर मालिश करायची आहे. हा दोघांमध्ये डिफरन्स आहे डिअर फ्रेंड्स. जिथेही जॉईंट येतोय तिथे गोल मालिश करायची आहे. मालिश दहा ते पंधरा मिनिटांसाठी करायची आहे. मालिश करण्याचे दोन फायदे होतात मित्रांनो. तेल दोन्ही ठिकाणी काम करतं की वाढलेला वात तत्काळ कमी होऊन जातो आणि जो रक्तपुरवठा सुरळीत नाहीये किंवा जिथे काही ब्लॉकेज आहे, रक्त संथ गतीने वाहत आहे मित्रांनो हातामध्ये किंवा पायामध्ये, ते मालिशने झपाट्याने व्हायला लागतं, नीट व्हायला लागतं या केसेसमध्ये.
तर दोन्हीही मेन जे मुद्दे आहे पायदुखीचे की वाढलेला वात मित्रांनो, कमी झालेलं Calcium, त्यासोबतच रक्तपुरवठा सुरळीत नसलं, हे तेलाच्या मालिशने आरामात कव्हर होऊन जातात तुमचे. मालिश जी आहे आपल्याला पंधरा ते वीस दिवसांसाठी करायची आहे आणि त्याच्यानंतर काही अवधी, काही गॅप वगैरे देऊन तुम्ही परत चालू करू शकता. सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत आपलं दुखणं बऱ्यापैकी निघून जातं मित्रांनो, अजिबात त्रास होत नाही. दुसरा जो महत्त्वाची चिकित्सा राहील मित्रांनो ते खाद्यपदार्थ राहील, आपल्या सर्वांच्या घरामध्ये असतं. ड्रायफ्रूट मधली खारीक आपल्याला एक ते दोन खायची आहे दिवसाला, सकाळ संध्याकाळ तुम्ही एक एक खारीक घेऊ शकतात. दोन्हींचं काम मी आपल्याला मी खारीक का निवडली मी हे सुद्धा सांगेल मित्रांनो. खारीक उत्तमरित्या वात कमी करते. पायाचे जितके पण स्नायू आहे मित्रांनो, शरीरामध्ये सर्वात कुठला बलशाली भाग असेल, ज्या शरीरामध्ये कुठल्या स्नायूंमध्ये सर्वात जास्त ताकद असेल मित्रांनो, ते पायाचे स्नायू असतात. वारंवार काम केल्यानंतर त्यांची ताकद कमी होते, हाडांची ताकद कमी होते. तर ताकद भरून काढण्यासाठी कंटिन्यू आपण नॉनव्हेज घेऊ शकत नाही, अंडे घेऊ शकत नाही, फार कमी खाणं असतात किंवा अशी पेशंट फार असतात मित्रांनो जे नॉनव्हेज खात नाही, ज्यांना व्हेज यांची चॉईस असते. तर खारीक जी आहे मित्रांनो ड्रायफ्रूटमधली ही अतिशय जास्त प्रमाणात पौष्टिक आहे. Calcium याच्यात भरपूर प्रमाणामध्ये आहे, मांस चढवण्याचं काम करते, वात कमी करण्याचं काम करते, स्नायूंना ताकद देते आणि विशेषतः पायांना ताकद देण्यामध्ये अग्रगण्य असं ड्रायफ्रूट आहे मित्रांनो. तर दोन खारकेचं आपण सेवन डेली करायचं आहे. जर खारीकचा मेन फायदा जो आहे, जे दोन मी प्रमुख कारणं सांगितले होते की खारीक वातही कमी करते मित्रांनो आणि खारीकचाच एक भाग ज्याला खजूर आपण म्हणतो, आपण खजूरही घेऊ शकतात, ते रक्त वाढवण्यासाठी सुद्धा सहाय्यक आहे. तर इथे आपले दोन्ही प्रमुख कारण कमी करण्यासाठी खारीक आपल्या फायद्याची आहे. तर दोन ड्रायफ्रूट जे आहे मित्रांनो, सकाळ संध्याकाळ आपण एक खारीक घेऊ शकतात, त्याच्यात वातही कमी होईल आणि रक्तपुरवठा सुद्धा आपला सुरळीत होऊन जाईल. डिअर फ्रेंड्स, शेवटी व्हिडिओ संपवता संपवता मी एक मेडिसिन सुद्धा सांगेल मित्रांनो. खूपशा लोकांना जे आहे उपाय वगैरे करणं जमत नाही, तर मेडिसिन मेडिसिनच्या जागी राहते. तर शरीरामध्ये मित्रांनो जेव्हाही पायदुखी असते तर जीवनसत्वांची पण फार कमी असते, हे आपण विसरायला नको. मॅग्नेशियम झालं, Calcium वगैरे झालं मित्रांनो, क्विनिन झालं, क्वेरसिटीन झालं, कोलिन झालं, वेगवेगळे व्हिटॅमिन सीची जी कमी आहे ते सगळी जी कमी भरून काढते अशी सिंगल गोळी मी सांगेल आपल्याला, ही पंधरा ते वीस दिवसांसाठी आपण घेऊ शकतात. गोळीचं नाव स्क्रीनवर दिसेल मित्रांनो, गोळीचं नाव आहे Zincovit. शरीराला जितकेही जीवनावश्यक घटकांची गरज आहे ते या गोळीमध्ये अवेलेबल आहे पायदुखीसाठी सुद्धा. तर ही एक गोळी आपण रोज घेऊ शकतात Zincovit नावाची मित्रांनो, पंधरा ते वीस दिवसांसाठी ज्यांनाही वारंवार पायदुखीचा त्रास होतो. तर डिअर फ्रेंड्स, हा आजचा व्हिडिओ होता ज्याच्यात मी आपल्याला प्रमुख कारणं कुठले आपण उपचार करू शकतो याच्यावर, पायदुखीवर, तेलाचा उपाय, खजूर किंवा खारकेचा उपाय आणि एक औषधीचा उपाय सांगितला. जर व्हिडिओ आपल्याला आवडतो डिअर फ्रेंड्स तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि जर आपण नवीन दर्शक असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबत घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी आपला होस्ट आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.